नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी विशाल सोनवणे. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू झालेली आहे. फक्त याच कुटुंबांना मिळणार मोफत तीन गॅस. तर एक गोष्ट लक्षात घ्या, सध्याच्या स्थितीला लाडकी बहीण योजनेसोबतच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनासुद्धा सुरू झालेली आहे. त्याचा लाभ घेण्यासाठी ज्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत अशा सर्व महिलांना अन्नपूर्णा योजनेचा लाभ दिला जाणार आहे. सोबतच ज्या कुटुंबांकडे पिवळे रेशन कार्ड आहे, सोबतच केसरी रेशन कार्ड आहे, अशा सर्व कुटुंबांना अन्नपूर्णा योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तर काय आहे अन्नपूर्णा योजना, तर सविस्तर बघून घेऊयात. तर महाराष्ट्र राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब असणाऱ्या महिलांसाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू करण्यात आलेली आहे. तरी या योजनेमध्ये फक्त पिवळे आणि केसरी रेशनधारक कुटुंबांनाच याचा लाभ दिला जाणार आहे. म्हणजेच अन्नपूर्णा योजनामध्ये ज्या महिलांकडे किंवा ज्या कुटुंबांकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड आहे अशा सर्व महिलांना सोबतच लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिलांना याचा लाभ दिला जाणार आहे. त्याच्यामध्ये पूर्णपणे आपल्याला तीन गॅस मोफत दिले जाणार आहेत. आता ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू करण्याचे एकच उद्दिष्ट आहे की पूर्णपणे खेड्यांमध्ये अजूनही चुलींवरती स्वयंपाक केला जातो. पूर्णपणे चुलीचा होणारा धूर डोळ्यात जाऊन पूर्णपणे महिलांना आजार होत आहेत. त्याच्यामुळे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत प्रत्येक घरामध्ये तीन गॅस मोफत दिले जाणार आहेत. राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब असणाऱ्या कुटुंबांना सक्षम बनवणे हे पूर्णपणे सरकारचं उद्दिष्ट आहे. परंतु अलीकडे गावाकडील भागांमध्ये पूर्णपणे स्वयंपाक हा चुलीवरती केला जातो. आता चुलीवरती स्वयंपाक केल्यामुळे काय प्रॉब्लेम होत आहे, ते एक तर वृक्षतोड होत आहे, त्याच्यामुळे पूर्णपणे पर्यावरणाचा ऱ्हास होत चाललेला आहे. आणि दुसरं म्हणजे जो चुलीचा धूर असतो त्या धुरामुळे प्रत्येक महिलेचा डोळ्यांचा आजार म्हणा किंवा वेगवेगळे आजार होत आहे. त्याच्यामुळे पूर्णपणे हे प्रदूषण टाळण्यासाठी आणि महिलांना जो आजार होत आहे त्याच्यामुळे पूर्णपणे हा बंद व्हावा याच्यासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू केलेली आहे. आता याचा फॉर्म कुठे भरायचा आहे, ऑनलाईन पद्धत आहे किंवा ऑफलाईन पद्धत आहे, तर रेशनधारकांना कोणते कागदपत्रे लागणार आहेत किंवा ज्यांच्याकडे रेशन कार्ड नाही त्यांनासुद्धा वेगळी कागदपत्रे लागणार आहेत, अशा सर्व गोष्टींची माहिती या एकाच व्हिडिओमध्ये आपण बघून घेणार आहोत. परंतु तुम्ही अजूनही मराठी माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा. आता याच्यामध्ये पात्रता काय आहे ते सुद्धा बघून घेऊयात. तर फक्त पाच व्यक्ती असणाऱ्या कुटुंबांनाच अन्नपूर्णा योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचं जर कुटुंब मोठं असेल, सरासरी पकडा तुमच्या कुटुंबांमध्ये दहा ते बारा सदस्य आहेत तर तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. जर तुम्ही फॅमिली वेगवेगळे असाल आणि प्रत्येकाचे वेगळे रेशन कार्ड हे वेगवेगळे असेल, म्हणजे तुम्ही सख्खे दोघं जण भाव असाल आणि दोघा भावांचे फॅमिली वेगळे आहे आणि दोघांकडे पण रेशन कार्ड आहे तर तुम्हाला शंभर टक्के याचा लाभ भेटणार आहे. परंतु तुमचं कुटुंब अगदी मोठं असेल तर तुमच्या एका रेशन कार्डच्या द्वारेच कुटुंबांमध्ये तीनच गॅस दिले जाणार आहेत. आता पात्रता यादीमध्ये दुसरा जो पॉईंट आहे तर जे कुटुंब आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही त्यांना याचा लाभ दिला जाणार आहे. सोबतच बघू शकता अर्जदाराकडे केसरी किंवा पिवळे रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. म्हणजेच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे केसरी रेशन कार्ड असू द्या किंवा पिवळे रेशन कार्ड असू द्या, तुम्हाला या योजनेचा लाभ शंभर टक्के मिळणार आहे. सोबत बघूया चौथा मुद्दा, तर अर्जदाराचे उत्पन्न सरकारने ठरवलेल्या उत्पन्नापेक्षा कमी असावे. आता सरकारने ठरवलेलं उत्पन्न काय आहे तर एक गोष्ट लक्षात घ्या, सरासरी अडीच लाखांपेक्षा कमी तुमचं उत्पन्न असावं, जेणेकरून पूर्णपणे तुम्हाला हा फॉर्म भरता येईल आणि पूर्णपणे लाडकी बहीण योजनेसोबतच तुम्हाला मुख्यमंत्री योजनेचा सुद्धा पूर्णपणे लाभ घेता येणार आहे. आता पाचवा जो मुद्दा आहे तो बघून घेऊयात. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. तर एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जरी सध्या महाराष्ट्रात राहत नसाल परंतु महाराष्ट्राबाहेर तुम्ही आता सध्या राहत आहेत तरी तुमच्याकडे जर पंधरा वर्षांपूर्वीचं रेशन कार्ड असू द्या, आधार कार्ड असू द्या, सरासरी आधार कार्डचा काय प्रॉब्लेम नाही, परंतु रहिवासी दाखला तरी असणं गरजेचं आहे. तुमच्या गावातील सरपंचांकडून जरी दाखला घेतला की पंधरा वर्षांपासून ही व्यक्ती आमच्या गावामधली आहे तरी पण तुम्हाला याचा लाभ भेटणार आहे. सोबतच याच्यासाठी आवश्यक कागदपत्रे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा शंभर टक्के लाभ घ्या, कारण येणाऱ्या योजना पिवळे रेशन कार्ड, केसरी रेशन कार्ड असणाऱ्यांनी तर शंभर टक्के लाभ घ्या. तर आवश्यक कागदपत्रेमध्ये पहिले जे कागदपत्रे आहे ते आधार कार्ड. आता सर्वांना आधार कार्ड तर माहितीच आहे, नसल तर लगेचच्या लगे काढून घ्या. आता दुसरं जे आहे ते पॅन कार्ड. पहिल्यांदा तुम्ही आधार कार्ड काढा आणि आधार कार्डच्या द्वारे पॅन कार्ड निघत असतं. आता उत्पन्नाचा दाखला, तिथं आपण टिक मार्क का केलेले आहे, जर तुमच्याकडे पिवळे रेशन कार्ड किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला उत्पन्न दाखल्याची गरज नाही. आता चौथा आहे तो पासपोर्ट साईज फोटो. आता फोटो तर सगळ्यांकडेच असतो. सोबतच पाचवा पत्त्याचा पुरावा. आता पत्त्याचा पुरावा म्हणजेच आधार कार्ड, सहावं रेशन कार्ड आणि सातवं जे आहे ते जात प्रमाणपत्र. हे कुठे पण भेटून जाईल, माहिती सेवा केंद्रामध्ये जरी गेला तुम्ही तिथं सुद्धा तुम्हाला लगेचच्या लगे काढून देतील ते. आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची अगदी सविस्तर पद्धत बघून घेऊयात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की योजना सुरू केलेली आहे, काय याचं कारण आहे आणि याच्यातून आम्हाला लाभ काय भेटणार आहे. तर योजनेचं नाव आहे अन्नपूर्णा योजना, पूर्णपणे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. आता याचा लाभ कोणाला भेटणार आहे तर ज्यांच्याकडे पिवळे रेशन कार्ड आहे किंवा केसरी रेशन कार्ड आहे अशा सर्व कुटुंबांना याचा लाभ दिला जाणार आहे. आता अर्ज करण्याची पद्धत कशी आहे? ऑनलाईन पण आहे आणि ऑफलाईन पण आहे, तुम्ही दोन्ही पद्धतीने करू शकता. आता बजेट किती? तर राज्यामध्ये बावन्न लाख कुटुंबांना मिळणार वार्षिक तीन मोफत गॅस, म्हणजे बावन्न लाख कुटुंबांना पूर्णपणे मोफत तीन गॅस मिळणार आहेत. जर तुम्हाला अशाच नवनवीन योजनांची माहिती पाहिजे असेल आणि याचा लाभ घ्यायचा असेल तर लगेच जाऊन मराठी माहिती चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत शेअर करा.